ratan tata. Ratan Tata यांनी टाटा समूहाचं नेतृत्व एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आपल्या हाती घेतलं. कारभार स्वीकारल्यानंतर ratan tata यांनी टाटा समूहाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये ratan tata यांचं निधन झालं. आता जवळपास सहा महिन्यांनी उद्योगपती ratan tata यांच्या इच्छापत्राची माहिती समोर आली आहे. ratan tata आपल्या संपत्तीचा एक भाग दान करणार हे जवळपास निश्चित होतं, पण त्यांच्या घरच्या लोकांना नक्की काय मिळालं आहे व त्याचबरोबर ratan tata यांचा जिवलग मित्र शंतनू नायडू यांना काय दिलं आहे, ratan tata यांनी त्यांच्या मृत्यूपत्रानुसार कोणाला काय दिलं आहे याबाबत जाणून घेऊया या व्हिडिओमधून. उद्योगपती ratan tata यांचं मागील वर्षी नऊ ऑक्टोबर रोजी निधन झालं. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या नातेवाईकांना व मित्रांना त्यांच्या संपत्तीतील काय काय मिळतं याबाबत अनेक चर्चा झाल्या. ratan tata यांनी संपत्तीतील मोठा भाग धर्मदाय संस्थांना दान केला आहे. ratan tata यांची संपत्ती सुमारे तीन हजार आठशे कोटी असल्याचा अंदाज आहे. यामध्ये टाटा सन्सचे शेअर्स व इतर संपत्ती आहे. हे सर्व ratan tata यांनी टाटा एन्डोमेंट फाउंडेशन आणि टाटा एन्डोमेंट ट्रस्टला देण्यात आलं आहे. या दोन्ही कंपन्या लोकोपयोगी काम करतात. ratan tata यांच्याकडे इतर काही मालमत्ता देखील होत्या. यामध्ये बँकेतील पैसे, काही कागदपत्र, घड्याळे आणि काही पेंटिंगचा समावेश आहे. त्यांची किंमत सुमारे आठशे कोटी इतकी आहे. त्यातील एक तृतीयांश रक्कम शिरीन जेजोबॉय आणि डीना जेजोबॉय या, या दोन सावत्र बहिणींना दिली आहे. उर्वरित एक तृतीयांश रक्कम मोहिनी एस दत्ता यांना दिली आहे. मोहिनी या टाटा समूहात काम करत होत्या आणि ratan tata यांच्या नजीकच्या होत्या. इकॉनॉमिक टाइम्सच्या वृत्तानुसार जुहूमधील बंगल्याचा काही भाग ratan tata यांनी जिमी टाटा यांना दिला आहे. ratan tata यांची अलिबागमधील मालमत्ता त्यांचे जवळचे मित्र मेहिल मिस्त्री यांना दिली आहे. त्याचबरोबर मिस्त्री यांना ratan tata यांच्या तीन बंदुका देखील देण्यात आल्या आहेत. इच्छापत्राची अंमलबजावणी करणाऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. न्यायालयाने इच्छापत्र योग्य मानून स्वीकारावं अशी विनंती त्यांनी केली आहे. इच्छापत्रात देखील काही बदल करण्यात आले आहेत, ज्यांना कोडिसेल्स असं म्हणतात. ratan tata यांनी तेवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये मृत्यूपत्र तयार केलं होतं. ratan tata यांनी काही लिस्टेड आणि अनलिस्टेड कंपनीचे काही शेअर्स देखील खरेदी केले होते. शिवाय काही मालमत्ता अशी देखील आहे ज्याचा उल्लेख इच्छापत्रात करण्यात आला नव्हता. ही सर्व मालमत्ता Tata endowment fund, Tata endowment ट्रस्टला समप्रमाणात विभागून देण्यात आली आहे. इच्छापत्राची पूर्तता ही कायदेशीर प्रक्रिया आहे. यामध्ये इच्छापत्र खरे आहे की नाही हे न्यायालय पाहतं. इच्छापत्र खरं आढळल्यास कोर्ट याची अंमलबजावणी करण्याची परवानगी देतं. ratan tata यांनी त्यांच्या पाळीव प्राण्यांसाठी बारा लाख रुपयाची पूर्तता करून ठेवली आहे. प्रत्येक प्राण्याला दर महिन्याला तीस हजार रुपये मिळतील. त्याचबरोबर त्यांचे जवळचे मित्र शंतनू नायडू यांना दिलेलं शैक्षणिक कर्ज देखील माफ करण्यात आलं आहे. न्यायालयीन कागदपत्रानुसार ratan tata यांच्याकडे चार लाख रुपयापेक्षा जास्त रोख रक्कम होती. त्यांचे बँक व एफडीमध्ये तीनशे सदुसष्ट कोटी रुपये होते. याशिवाय त्यांच्याकडे सुमारे चाळीस कोटी रुपयाची परदेशातील मालमत्ता देखील होती. त्यांच्या मालमत्तेत पासष्ट घड्याळे देखील होती. एकंदरीत ratan tata यांनी संपत्तीतील कोणता भाग कोणाला द्यायचा याचा विचारपूर्वक निर्णय घेतल्याचं दिसून येतं.
मंडळी, रतन टाटा यांच्या मृत्यूपत्रासंदर्भात तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.